नमस्कार. आपल्या विद्यार्थ्यांना नीटची एक्झाम दिली, पण आता जबाबदारी पालक म्हणून आपली आहे. अशी कोणकोणती कामं की जी आपण नीटचा रिझल्ट लागण्याच्या अगोदर करून ठेवायला पाहिजे, कारण नंतर वेळेवर आपली धावपळ होऊ शकते. आपल्या विद्यार्थ्यांना वर्ष दोन वर्ष जी मेहनत घेतलेली आहे तर ती वाया जाऊ शकते. तर त्यामुळं व्हिडिओला थोडं सविस्तर बघा. नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण येणारे पुढचे व्हिडिओज हे नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आपण एक जर विचार केला आपल्या neet ug counseling प्रक्रियेचा, तर काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू व्हायला म्हणजे रजिस्ट्रेशन सुरू व्हायला अजून नीटचा रिझल्ट येणं बाकी आहे, त्यानंतर प्रक्रिया सुरू होत असते. पण अतिशय महत्वाची एक चार ते पाच कामं की जी आपण neet exam रिझल्ट येण्याच्या अगोदर करून ठेवायलाच पाहिजे. एक पालक म्हणून आपली ती जबाबदारीच आहे. तर यासाठी आपण सुरुवात करतोय की पहिलं काम नेमकं कोणतं. तर बघा, समजा आता पाच मेला आपल्या विद्यार्थ्यांना एक्झाम दिलेली आहे. एक जो क्वेश्चन पेपर त्याच्याकडे आलेला आहे, आन्सर की सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या उपलब्ध आहेत, सध्या तुम्हाला व्हॉट्सअपला मिळालेल्या असतील बऱ्याचशा. तर विद्यार्थ्याला थोडं बसवा तुमच्याकडं आणि त्याला विचारा की नेमका स्कोअर किती येतोय, आणि मुळीच प्रेशराईज करू नका. आता मी काल परवा एक व्हिडिओ बनवलेला होता की विद्यार्थ्यावर जास्त प्रेशर येत आहे, पालक काही पालक विद्यार्थ्यांकडनं जास्त अपेक्षा करतायत आणि त्यांच्याकडनं त्या जर पूर्ण होत नसतील तर ते तरी कोणाकडे बोलणार. तर त्यामुळे त्या विद्यार्थ्याचा मला कॉल आला होता. तर एक काम करा की त्याला थोडं विश्वासात घेऊन थोडं बसवा आणि त्याला विचारा की नेमका स्कोअर कुठपर्यंत येतोय. आणि जर समजा तो सांगायला तयार नसेल तर त्याला वेळ द्या, एक आठ दिवस पंधरा दिवसापर्यंत वेळ द्या, कारण आपल्याकडे वेळ आहे सध्या. आता जर समजा आपला विद्यार्थी जर आपल्याला स्कोअर सांगत असेल, एक अप्रॉक्सिमेट स्कोअर मुलं सांगतात की इत-, इथपर्यंत स्कोअर येतोय, आता स्कोअर जो त्यांना सांगितलेला आहे तर त्यापेक्षा थोडंफार कमी जास्त रिझल्टमध्ये होणार आहे, तर हे सुद्धा तुम्ही एक मनाला तुमच्या पटवून घ्या की थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. पण जो त्यानं काढलेला स्कोअर आहे तर त्यानुसार तुमचं पुढचं काम सुरू व्हायला पाहिजे. म्हणजे पहिलं काम की आपल्या विद्यार्थ्याला थोडं काळजीपूर्वक विश्वासात घेऊन तुम्ही विचारा की नेमका स्कोअर किती येतोय. पहिलं काम झाल्याच्या नंतर तुमचं जे दुसरं काम तुम्हाला सुरू करायचंय लगेच, म्हणजे नीटचा रिझल्ट लागण्याच्या अगोदर, तर जो पण स्कोअर येईल तर त्या स्कोअरनुसार तुम्हाला नेमका कोणता कोर्स महाराष्ट्रामध्ये करता येईल तर हे तुम्हाला शोधावं लागेल. तर आता हे कसं शोधता येईल, तर मागच्या वर्षीचे वेगवेगळ्या कॉलेजचे कट ऑफ असतात, त्या कोर्सचे जे कट ऑफ आहे, जसं की एमबीबीएस गव्हर्नमेंट कॉलेजचा कट ऑफ किती आहे, एमबीबीएस प्रायव्हेटचा किती आहे, बीडीएसचा किती, बीएमएसचा किती, तर हे वेगवेगळे course government college, private college, deemed university, तर हे सगळे कट ऑफ जर तुम्ही बघितले तर तुम्हाला एक आयडिया येऊन जाईल की आपल्या विद्यार्थ्यांना जो स्कोअर सांगितलेला आहे तर आपण नेमकं कोणत्या कोर्सपर्यंत आपल्या विद्यार्थ्याला ऍडमिशन आपली मिळू मिळू शकते.
तर त्यामुळं तुमचं दुसरं महत्त्वाचं काम की त्याला त्या कोर्सनुसार त्या स्कोअरनुसार कोर्स कोणता मिळेल. आणि यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली समजा, तर आता सध्या मे महिना आणि जून महिना मी ऑफिसला उप-, उपलब्ध आहे, तर तुम्हाला जर यायचं असेल चर्चा करण्यासाठी तर तुम्ही येऊ शकता. पण येताना विद्यार्थ्याला जर आणू शकाल तर खूप चांगलं, आणि डॉक्युमेंटची फाईल सुद्धा सोबत आणा, म्हणजे काही जर त्यामध्ये करेक्शन असतील तर ते लगेच तुम्हाला सांगता येतील. आता हे तुमचं दुसरं काम की तुमचा मिळणारा कोर्स जो आहे तर तो तुम्ही आतापासून थोडा माहिती करून घ्या की आपण कुठपर्यंत आपल्या विद्यार्थ्याला पोहोचू शकतो. आता यानंतर आता समजा कोर्स तर तुमचा एक फायनल होईल की आपण इथपर्यंत ऍडमिशन आपली होऊ शकते. आता यानंतर महत्वाचं आहे की ती ऍडमिशन मिळवण्यासाठी तुम्हाला एक प्लॅन तयार तयार करावा लागेल, एक स्ट्रॅटर्जी बनवावी लागेल. आता ही स्ट्रॅटर्जी, हा प्लॅन नेमका कसा बनवायचा, तर तुमचे एक साधारण दोन ते तीन प्लॅन तयार असायला पाहिजे. जर तुम्हाला एमबीबीएस करायचं आहे तर, तर प्लॅन ए जो आहे तर तो एमबीबीएस साठी ठेवा. जर एमबीबीएसच करायचं असेल तर प्लॅन बी मध्ये जर एमबीबीएस गव्हर्नमेंट कॉलेजमध्ये जर सीट नाही मिळाली तर प्लॅन बी मध्ये तुम्ही प्रायव्हेटमध्ये ऍडमिशन घेणार आहात का, तर हे तयार ठेवा. जर प्रायव्हेटमध्ये जर घेणार असाल तर तुमची फीची तयारी नेमकी किती, तर हे सुद्धा तुमचं सगळं तुम्हाला आतापासून माहिती असायला पाहिजे. तर हेच बी एम एस बद्दल जर एमबीबीएस नाही मिळालं तर प्लॅन बी मध्ये तुम्ही बी एम एस घेणार आहात का, आणि या सगळ्या गोष्टीची चर्चा आम्ही समोरासमोर बसून पालकांसोबत करतो आणि त्यासाठीच आपलं हे सगळं मार्गदर्शन सुरू असतं. बरेचसे पालक ऑफिसला व्हिजिट करतात, त्यामुळे गर्दी वाढते. गर्दी वाढू नये तर यासाठी अगोदर व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुम्हाला वेळ देता येईल. म्हणजे तुम्ही खूप दुरून येणार आहात असं व्हायला नको की वेळ कमी पडेल, तर त्यामुळं गर्दी आम्ही स्वतःहून होऊ देत नाही. ज्यांना वेळ देतो तर त्यांनाच जास्तीत जास्त वेळ देता येतो. तर त्यामुळं नक्कीच तुम्ही अगोदर मेसेज करा व्हॉट्सअपला. तर हे तुमचं पुढचं काम आहे की तुम्हाला तुमचे प्लॅन तयार करायचे. आता समजा तुम्ही सर्व प्लॅन तयार केले आणि तुम्हाला ऍडमिशन करायची एमबीबीएसला, बीडीएसला, बीएमएसला. मग पुढचा प्रश्न येतो की कॉलेजचा, हे कॉलेज नेमके कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये आहेत, ज्या कॉलेजला आपल्याला ऍडमिशन घ्यायची तर ते कॉलेज नेमके कोणत्या डिस्ट्रिक्ट, कोणत्या तालुक्यामध्ये येतात, तर हे तुम्ही नक्की सर्च करा. आणि यानंतरचं जे महत्वाचं काम आहे, आता जर समजा आपल्याला ऍडमिशन करायची असेल तर सर्वांसाठी अतिशय महत्वाचा प्रश्न असतो की फीज. आपण जरी ठरवलं की एमबीबीएसला ऍडमिशन घेऊ, अडीचशे स्कोअर आहे आणि एमबीबीएसच करायचंय, समजा आपण नागपूरचं कॉलेज निवडलं, आपण वर्ध्याचं कॉलेज निवडलं, पण फक्त कॉलेज निवडून प्लॅन तयार करून चालणार नाही मित्रांनो. कॉलेजच्या फी स्ट्रक्चरचा सुद्धा विचार करावा लागेल. तर ज्या कॉलेजला तुम्ही विचारात घेतलेला आहे, ज्या कॉलेजचा तुम्ही प्लॅन तयार केलेला आहे, तर त्या कॉलेजचं फी स्ट्रक्चर सुद्धा तुम्हाला माहिती असायला पाहिजे. आणि त्या कॉलेजमध्ये जर समजा ते फी स्ट्रक्चर तुम्हाला परवडण्यासारखं असेल तर नक्कीच तुम्ही काउन्सिलिंग प्रक्रियेमधून त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन करू शकता का, तुमचा कट ऑफ तिथपर्यंत जातोय का, तर हे नंतर आपल्याला बघता येईल. आता यानंतर सर्वात शेवटचं आणि अतिशय महत्त्वाचं काम, जर समजा तुमचं सर्व फायनल झालं तर महत्त्वाचं आहे की जर तुमची फीची जर तयारी असेल, पूर्ण तयारी असेल तर तुम्हाला कोणताच टेन्शन नाही, पण फीजची तयारी नसेल तर तुम्हाला तुमच्या जवळच्या बँकेमध्ये व्हिजिट करायचंय, एज्युकेशन लोनबद्दल चौकशी करायची. पण एज्युकेशन लोनबद्दल चौकशी करत असताना तुम्ही ज्या पण कोर्सला ऍडमिशन घेणार आहात तर त्या कोर्सचं फी स्ट्रक्चर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. तर तेव्हाच तुम्ही एज्युकेशन लोनबद्दल त्या बँक मॅनेजर सोबत सविस्तर चर्चा करू शकता. तर त्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या अगोदरपासून एक पालक म्हणून आपण तयार करून ठेवायलाच पाहिजे. आपल्या व-, विद्यार्थ्याचं वर्ष जे आहे तर ते वाया जायला नको. तुम्हाला जर अजून काही माहिती लागत असेल, Paid counseling करायचं असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओ आहे तर तो नक्की बघून घ्याल. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.